अशक्य हे शक्य करतील स्वामी. स्वामी समर्थांच्या प्रगट दिनानिमित्त कशेडी मठ येथे विविध कार्यक्रम आणि महाप्रसादाचं करण्यात आलं होतं आयोजन. सविस्तर वृत्त. स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि गुरु होते, ज्यांच्यावर लाखो भक्तांची श्रद्धा आहे. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयाचं चौथा अवतार मानले जातात. त्यामुळं अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. श्री स्वामी महाराज यांची शिकवण "भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे" हे वचन सर्व भक्तांसाठी एक प्रेरणा ठरतं. त्यांच्या या वचनानं प्रत्येक भक्तांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास मिळतो. यंदा 31 मार्च 2025 म्हणजेच सोमवारी स्वामी समर्थ महाराजांचा 169वा प्रकट दिन म्हणजेच स्वामी समर्थ यांची प्रकट दिन महोत्सव कशेडी मठ येथील स्वामी समर्थ मठात साजरा करण्यात आला. सकाळी अभिषेक, अंधविद्यालय घराडी विद्यार्थी यांचं संगीत कार्यक्रम, दुपारी भक्तिमय वातावरणात आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. भक्तांनी मोठ्या प्रमाणात या सर्व कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. आरती झाल्यावर उपस्थितांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे येणाऱ्या सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ नित्यपाठ आणि गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात येत होतं. सर्व स्वामी सेवकांनी उत्तम प्रकारे सेवा कार्य केलं. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त कशेडी मठ येथे विविध कार्यक्रम आणि महाप्रसादाचं करण्यात आलं होतं आयोजन. विशेष प्रतिनिधीसह कशेडी मठ, दैनिक सूर्योदय. अशक्य हे शक्य करतील स्वामी. स्वामी समर्थांच्या प्रगट दिनानिमित्त कशेडी मठ येथे विविध कार्यक्रम आणि महाप्रसादाचं करण्यात आलं होतं आयोजन. सविस्तर वृत्त. स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि गुरु होते, ज्यांच्यावर लाखो भक्तांची श्रद्धा आहे. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयाचं चौथा अवतार मानले जातात. त्यामुळं अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. श्री स्वामी महाराज यांची शिकवण "भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे" हे वचन सर्व भक्तांसाठी एक प्रेरणा ठरतं. त्यांच्या या वचनानं प्रत्येक भक्तांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास मिळतो. यंदा 31 मार्च 2025 म्हणजेच सोमवारी स्वामी समर्थ महाराजांचा 169वा प्रकट दिन म्हणजेच स्वामी समर्थ यांची प्रकट दिन महोत्सव कशेडी मठ येथील स्वामी समर्थ मठात साजरा करण्यात आला. सकाळी अभिषेक, अंधविद्यालय घराडी विद्यार्थी यांचं संगीत कार्यक्रम, दुपारी भक्तिमय वातावरणात आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. भक्तांनी मोठ्या प्रमाणात या सर्व कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. आरती झाल्यावर उपस्थितांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे येणाऱ्या सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ नित्यपाठ आणि गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात येत होतं. सर्व स्वामी सेवकांनी उत्तम प्रकारे सेवा कार्य केलं. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त कशेडी मठ येथे विविध कार्यक्रम आणि महाप्रसादाचं करण्यात आलं होतं आयोजन. विशेष प्रतिनिधीसह कशेडी मठ, दैनिक सूर्योदय.